हॅलो मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जो पपनस हा फळ वापरला जातो, ज्याचा वापर करून प्रसाद बनवला जातो, तो कसा साफ करायचा. तर आता मी इथे स्टार्ट केलेलं आहे, दाखवते आहे की पहिल्यांदा त्याची वरची स्किन जी आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे, पण ती स्किन जरा जास्त मोठ्या प्रमाणात असते. तर अशा प्रकारे बारीक सुरीने पातळ असे लेअर त्याचे काढून घ्यायचे. त्याच्यानंतर मधला जो गाभा आहे तो व्यवस्थित काढता यावा त्याच्यासाठी व्यवस्थित ज्या खाचा आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरूनच सुरीने कट मारायचे आहेत, जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित सोलता येईल. आता 2 ते 3 लेअर आपले काढून झालेले आहेत, तरी पण असे खाचांमधून कट मारल्याशिवाय ते आपल्याला सोलता येणार नाही आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी हे सोललेलं आहे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अशा बिया असतात, जशा की कारल्याला ज्या पद्धतीने बिया असतात ना, त्या पद्धतीने या फळाला बिया असतात. कारल्याच्या भाजीच्या ज्या बिया आपल्याला बाजूला काढून घेता येतात ना, सेम तसंच याचंसुद्धा काढता येतं. हे फळ थोडंसं आंबट गोड असं चवीला असतं. अजून 2 दिवसांनी जर हे कापलं असतं तर ते एकदम लाल भडक असं दिसलं असतं आणि जरा गोड लागलं असतं. आता हे थोडं मध्यम कच्चं आहे, त्यामुळे थोडंसं आंबट लागण्याची शक्यता आहे. पण तरीसुद्धा आजच्या दिवशी याचा मान असतो म्हणून हे गोकुळाष्टमीला कृष्ण जन्माच्या वेळेला प्रसादासाठी मी फोडलेलं आहे. कोकणातले जर तुम्ही असाल तर या पद्धतीने स्वच्छ करून घेतात आणि साखर टाकून हे गोकुळाष्टमीला वाटतात प्रसाद म्हणून. तर बघा, आता व्यवस्थित अर्ध्यापेक्षा जास्त जे पपनसाचे काप्स आहेत ते कट मारून आपण एकदम स्वच्छ करून घेतले आहेत. वरची साल आहे ती काढून टाकली आहे आणि आतलं जे आहे मोसंबीसारखा थर तो व्यवस्थित बाजूला काढून घेतला आहे. आता अशा पद्धतीने अर्धा सोलून झाला आहे. आता पूर्ण सोलून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर एका पपनसामध्ये आपल्याला ही एक मोठी प्लेट भरून असं मस्तपैकी असं पपनस स्वच्छ करून झालेलं आहे. आता हे खाण्यासाठी तयार आहे.